आहे मित्रांनो, आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण नवीन योजनेबद्दल बघणार आहोत. आता केंद्र सरकारने सोलार फ्लेअर मिल योजना ही नवीन योजना लागू केलेली आहे. मित्रांनो, आता ग्रामीण भागातील महिलांना पिठाची चक्की मिळणार आहे, ते पण मोफत मिळणार आहे. आता आपल्याला सौर ऊर्जावर ही चक्की चालणार आहे. सौर ऊर्जावरची आपल्या महिलांना आता चक्की इथे मिळणार आहे. तर तुम्हाला दळण काढायला दूर जावे लागणार नाही. घरच्या घरीच तुम्ही आता पीठ गिरणीवरून तुमचे दळण काढू शकता. सोलार फ्लेअर मिल योजनेअंतर्गत लाभार्थी म्हणून निवडल्या जाणाऱ्या महिलांचे प्रथम संपूर्ण सर्वेक्षण केले जाईल आणि त्यानंतरच त्या पात्र ठरल्या तरच त्यांना या योजनेचा लाभ मिळेल. दरवर्षी यावर्षीसुद्धा देशातील 10 लाखाहून अधिक महिलांना सौर पिठाची गिरणी देण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. सरकारी योजना ज्यांना सौर पिठाच्या गिरणीची माहिती मिळाली आहे त्यांच्या मनातही प्रश्न आहे की या योजनेअंतर्गत पिठाची गिरणी कशी मिळणार आणि ते अर्ज कसे करावे लागणार आणि कागदपत्र नेमके काय लागणार, हे सर्व आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत मित्रांनो. तर बघा, सौर पिठाची गिरणी योजना या योजनेअंतर्गत अर्ज करणे बंधनकारक आहे. यात तुम्हाला अर्ज करावेच लागेल. यासाठी सर्व महिलांना त्यांचा अर्ज करायचा आहे. अन्नधान्य विभागाकडे जमा करणे आवश्यक आहे. मित्रांनो, तुम्हाला तुमचा जो अर्ज आहे अन्नधान्य विभागाकडे जमा करायचा आहे आणि त्यानंतरच ते सौर पीठ मिलच्या लाभार्थीसाठी पात्र ठरतील. या योजनेअंतर्गत अर्ज केल्यानुसार नंतर 15 दिवसांनी महिलांना लाभ उपलब्ध करून दिला जातो. म्हणजे 15 दिवसाचा इथे कालावधी लागतो. जेव्हा तुम्ही फॉर्म सबमिट करता 15 दिवसांनी तुम्हाला माहीत पडतं. महिलांना सौर पिठाच्या गिरणीसाठी अर्ज करण्यासाठी कोणता शुल्क इथे आकारला जाणार नाही. म्हणजे फ्रीमध्ये फॉर्म इथे भरायचा आहे तुम्हाला, म्हणजे त्यांना फॉर्म पूर्णपणे मोफत आहे. आता इथे कागदपत्र नेमके काय काय लागणार आहे इथे बघूया आपण. सोलार फ्लेअर मिलसाठी म्हणजे चक्कीसाठी तुम्हाला कुठले कागदपत्र लागतील हे बघूया. सर्वात पहिले शिधापत्रिका पाहिजे, दुसरं म्हणजे आधार कार्ड, उत्पन्न प्रमाणपत्र व पत्त्याचा पुरावा, जात प्रमाणपत्र, कुटुंब समीक्षर ID, bank खाते, पासपोर्ट आकाराचे फोटो, मोबाईल नंबर व सोलर फ्लेअर मिलसाठी पात्रता. सोलर फ्लेअर मिल योजनेसाठी अर्ज करणाऱ्या महिलांना नागरिकत्व भत्ता भारतीय असावे, म्हणजे भारतीय असले पाहिजे. या योजनेअंतर्गत केवळ ग्रामीण महिलांसाठी जागा देण्यात आली असून शहरी भागातील महिलांना हे यासाठी अर्ज करू शकत नाही. म्हणजे हे फक्त ग्रामीण भागातील जी महिला आहे त्यांसाठीच फक्त ही योजना आहे. मित्रांनो, तुम्हाला एक फोटो दिसत असेल, हे कागदपत्र इथे लागणार आहे, याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. या कागदपत्रावर तुम्ही तुमचा अर्ज अन्नधान्य विभागाकडे करू शकता व तिथून तुम्ही हा अर्ज सहजपणे आणि ही जी मिल आहे, ही जी योजना आहे, योजनेचा सहज फायदा घेऊ शकता. ज्या महिलांचे उत्पन्न आहे 80,000 किंवा त्यापेक्षा कमी आहे अशा महिलांनाच अर्ज मंजूर केला जाईल. मित्रांनो, ज्याचं उत्पन्न वार्षिक उत्पन्न हे 80,000पेक्षा कमी आहे त्याच महिला इथे पात्र असणार आहे. महिलांची आर्थिक स्थिती खालच्या वर्गाची असावी आणि त्यांकडे दारिद्र्यरेषेचे शिधापत्रिकाही असावी. दारिद्र्य रेषेचे जे शिधापत्रिका आहे हे त्यांच्याकडे असणे गरजेचे आहे व अर्ज करणाऱ्या महिलांचे वय 21 वर्षापेक्षा जास्त असलं पाहिजे. इथे 21 वर्षापेक्षा जे वरच्या जे महिला आहेत ते इथे अर्ज करू शकणार आहेत. सौर पिठाच्या गिरणीचे फायदे. सोलर फ्लेअर मिल योजनेचा लाभ मिळाल्यानंतर आता महिलांना पिठाची चक्की घेण्यास फार दूर जावे लागणार नाही. नक्कीच इथे मित्रांनो महिलांना फायदा होणार आहे. या सौर पिठाची गिरणी योजनेच्या या योजनेअंतर्गत महिलांना घरी बसल्या बसल्या दळण काढता येणार आहे, त्यांना कुठे दूर जावे लागणार नाही व इथे विजेचा सुद्धा तिथे वापर होणार नाही आहे, कारण की ही जी पीठ गिरणी आहे पूर्णपणे सौर ऊर्जेवर आहे. जिल्हास्तरीय शिबिरांच्या माध्यमातून महिलांना सौर पिठाची गिरणी उपलब्ध करून दिली जात आहे जिल्हास्तरीयवर. या योजनेमुळे केवळ महिलांनाच पिठाची चक्की मिळण्यास मदत होणार नाही, तर सौर ऊर्जेच्या विकासातही मदत होईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा व्हिडिओ आहे आणि यासाठी अर्ज तुम्हाला कुठे करायचा आहे, ह्या अधिकृत एक वेबसाईट आहे त्यावर तुम्हाला अर्ज करायचा आहे. सौर पिठाच्या गिरणीसाठी अर्ज करण्यासाठी सर्वप्रथम अधिकृत वेबसाईटवर जायचं आहे. तिथे जाऊन तुम्हाला वेबसाईट होमपेजवर जाऊन तुम्हाला तिथे अर्ज करायचा आहे. अशा प्रकारे हा व्हिडिओ आहे मित्रांनो. माहिती जर आवडली असेल तर नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.